नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय सोपी, अतिशय चविष्ट आणि पौष्टिक रेसिपी बघणार आहोत. ती म्हणजे झटपट होणारी आवळ्याची चटणी. जेवताना काहीतरी आंबट, तुरट, तिखट खावंसं वाटलं तर झटपट होणारी ही चटणी आहे आणि कमीत कमी आठ एक दिवस तरी टिकणारी चटणी आहे. तर ती कशी बनवायची, चला तर मग आपण बघूया. आवळ्याची झणझणीत चटणी बनवायला पाच आवळे घेतले. तर आवळे कधीही फ्रेश घ्या, त्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्या. किसणीचा जाड भाग असतो, ज्या साईडने जाळ किसले जाते तर त्या साईडने आवळे किसून घ्या. तर बघा आपले आवळे किसून झालेले आहे. साहित्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे तीन ते चार हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, कढीपत्ता. जर तुमच्याकडे कांद्याचं बी असेल तर अवश्य कांद्याचं बी घ्या. आवळ्याचा किस किती तयार झालेला आहे त्यानुसार तेल घ्यायचं आहे. तर मी पाऊण पळी तेल घेतलेलं आहे. तेल मस्त गरम झालेलं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे कांद्याचं बी, जिरे, कढीपत्ता, पाव चमचा हिंग आणि बारीक कापलेले मिरचीचे तुकडे. तर मी ह्या मिरच्या फिक्या घेतलेल्या आहे, तुम्ही तिखटही घेऊ शकता. तर तुमच्या आवडीनुसार तिखट किती घ्यायचं आहे त्यानुसार मिरची घ्यायची आहे. आणि हा पाव चमचा मी मेथीसुद्धा घेतलेली आहे. तर मेथीही घ्यायची आहे, मेथीने चटणीला छान चव येते. मस्त तेलामध्ये आपलं हे साहित्य मस्त परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर आपला किस, आपलं साहित्य किती आहे त्यानुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं म्हणजे आपलं जे फोडणीचं साहित्य आहे ते लवकर भाजलं जाते आणि आपल्या फोडणीला चवसुद्धा मस्त येते. आता मस्त मसाला तयार झाला आहे आणि आपण आवळ्याचा किस टाकलेला आहे. दोन ते तीन मिनटं मस्त कमी गॅसवरती आपला आवळा परतून घ्यायचा आहे. तुम्ही जास्त प्रमाणातही चटणी बनवू शकता, परंतु जास्त प्रमाणात न बनवता करायला सोपी आहे, झटपट होते. म्हणून तुम्ही तीन ते चार किंवा पाच आवळ्याचं चटणी बनवा आणि खा. परत तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही बनवू शकता आणि खाऊ शकता. तर बघा अशा प्रकारची आपली आवळ्याची चटणी तयार झाली आहे. आणि हो, कलर येण्यासाठी हळद मात्र टाकायची बरं का.
अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपी जर आपल्याला आवडत असतील, बघायची इच्छा असेल तर Vidarbha Special Pak Kala and sanskruti हे चॅनल आपल्यासाठी हेल्दी टेस्टी रेसिपी घेऊन येत असते. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती त्वरित येईल आणि माझे येणारे व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर बघा, मस्त चटणी तयार झालेली आहे. जास्तीत जास्त तीन मिनिटात ही चटणी तयार होते. सर्वात शेवटी मस्त कोथिंबीर टाका आणि तोंडी लावायला मस्त आंबट तुरट तिखट झणझणीत चटणी खायला घ्या. तर तुम्ही कशासोबतही चटणी तोंडी लावायला घेऊ शकता. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.